पत्रकार किरण बनसोडे यांचा रविवारी नागरी सत्कार. पत्रकारितेची 22 वर्षपूर्ती झाल्याबद्दल किरण बनसोडे यांचा रविवारी दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, श्री सिद्धेश्वर मंदिर शेजारी, सोलापूर येथे पत्रकारिता भूषण पुरस्काराने नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती गौरव समितीचे अध्यक्ष चांगदेव सोनवणे, सचिव भालचंद्र साखरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार किरण बनसोडे गौरव समितीच्या वतीने हा सोहळा होणार आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पत्रकार किरण बनसोडे यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख हे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे कादर शेख, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासकीय अधिकारी संजय जावीर, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, ज्येष्ठ विचारवंत दत्ता गायकवाड, आर्यनंदी पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर राजेश फडकुले, रिपाई गवई गट प्रदेशाध्यक्ष सुबोजी वाघमोडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे, रिपाईचे प्रदेश उपाध्यक्ष के.डी. कांबळे, बसपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, ज्येष्ठ कामगार नेते जनार्दन शिंदे, कामगार नेते अशोक जावनराव, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबोडे, राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत आदींसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.